Majhi I Marathi nibandh. माझी आई जगातील सर्वात सुंदर आणि माझी आवडती व्यक्ती. माझी आई एक गृहिणी आहे. तिचे नाव मनीषा आहे. ती आमची सर्वांची खूप काळजी घेते. सर्व काम अगदी व्यवस्थित व नीटनेटके करते. तिच्याशिवाय आमचं कोणतंही काम पूर्ण होऊच शकत नाही. माझी आई गृहिणी जरी असली तरी ती सुशिक्षित आहे. तिने तिचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. पण आमचा सांभाळ करण्यासाठी तिने घरी राहण्याचा निर्णय घेतला. आम्हाला भरपूर वेळ देता यावा यासाठी तिने हा निर्णय घेतला. माझी आई खूप शिस्तप्रिय आहे. ती आमचे लाडही करते, परंतु आमच्या हातून काही चूक झाली तर त्याची शिक्षा पण देते. आपली स्वतःची वस्तू आपण प्रत्येकाने व्यवस्थितच ठेवली पाहिजे, हा तिचा नियम आहे. आम्हाला आमच्या सर्व वस्तू व्यवस्थित जागेवरच ठेवाव्या लागतात, नाहीतर ती ओरडते. माझ्या आईच्या दिवसाची सुरुवात ही सर्वांच्या अगोदर होते. दिवसभर ती काही ना काही काम करतच असते, पण कधीही ती चिडचिड करत नाही. वाचन हा तिचा छंद आहे. मोकळ्या वेळेत ती नेहमीच नवीन पुस्तके वाचत असते आणि त्यातील माहिती आम्हाला नेहमीच सांगत असते. आम्हालाही तिच्यामुळे खूप काही नवनवीन शिकायला मिळते. तिच्या गोड स्वभावामुळे आमच्या घरात नेहमीच पाहुण्यांची ये जा चालू असते. घर नेहमीच गजबजलेलं असतं, पण आई नेहमी आनंदाने सर्वांचा पाहुणचार करत असते. मला कधीही जेव्हा उदास वाटतं किंवा करमत नाही, तेव्हा मी आईच्या मांडीवर डोकं ठेवून तिच्याशी गप्पा मारतो. मला खूप छान वाटतं. जगातील सर्व कष्ट सहन करून आई आपल्या इच्छा पूर्ण करत असते. लहानपणापासूनच ती लहान सहान गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आई वडील प्रत्येक मुलासाठी ईश्वराप्रमाणे पूजनीय असतात. म्हणून एका चांगल्या पुत्राप्रमाणे आपणही त्यांच्यावर कधीही न रागावता त्यांच्याशी प्रेमाने वागायला हवे व त्यांच्या म्हातारपणात त्यांना सन्मानाने ठेवायला हवे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.